जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मानाचा जयभीम करतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की बाबासाहेबांची ही एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यानिमित्ताने सर्व भारतीयांना माझ्यातर्फे जय भीम, जय भीम, जय भीम.
महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने या ठिकाणी तमाम भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या शुभेच्छा सन्माननीय महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर कौतिक दांडगे साहेब यांनी दिलेले आहे. खरं म्हणजे बाबासाहेबांना प्रेरणास्थान मानून कार्य करणारे कौतिक दांडगे साहेब आहेत. आज या ठिकाणी आपण पाहतोय की अतिशय सुंदररित्या हा जल्लोष या ठिकाणी जयंतीचा या ठिकाणी साकारत असताना गेली चार वर्षाची परंपरा, हे चौथं पर्व आहे आणि चौथ्या पर्वामध्ये पण या ठिकाणी महाराष्ट्र बाजारपेठ या ठिकाणी गिफ्ट पार्टनर लाभलेले आहे. अनेक पारितोषिकं, अनेक या ठिकाणी सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे ठेवण्यात आलेले आहे. मग सोन्याची नस आहे, पैठणी आहे, चांदीची फ्रेम आहे, सुटलेन आहे, असे अनेक पारितोषिकं या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. आणि खास आकर्षण म्हणजे यावर्षी बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती आपण साजरी करतोय, म्हणून एकशे चौतीस किलोचा भव्य असा केक या ठिकाणी आपण महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे ठेवला, जो जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण कटिंग केलेला आहे. आणि नेहमीच प्रत्येक कार्यामध्ये महाराष्ट्र बाजारपेठ अग्रेसर असतं. मग त्या ठिकाणी अर्थात चैत्यभूमीला महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी त्या ठिकाणी आपण भोजनदान करत असतो. आणि आज देखील या ठिकाणी सलग चार दिवस महाराष्ट्र बाजारपेठेच्या वतीने या ठिकाणी भोजनदान, लाडू वाटप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने करण्यात येत आहे.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस जांभोरी मैदान वरळी येथे जल्लोष जयंतीचा हा कार्यक्रम अत्यंत दिमाखात आम्ही साजरा केला. सगळे प्रशासकीय अधिकारी ज्यांच्या प्रेरणेने ही जयंती चालू झाली ते डॉक्टर हर्षदीप कांबळे सर, प्रधान सचिव सामाजिक न्याय विभाग, निखिल मेश्राम सर जे यावर्षी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले, ते स्वतः कमिशनर आहेत, विजय वाघमारे सर आहेत, त्यानंतर माझी संपूर्ण टीम कैलाश पगारे सर आहेत आणि आमचे जे हे सगळे आजूबाजूचे मंडळी बघतात, आमचे सुधीर परमेश्वर जे नवी मुंबईची पूर्ण टीम घेऊन इथे आले आणि त्यानंतर आतिश आहे, त्यानंतर महेश आहे, उदगिरे साहेब आहेत, विनोद आहे, हे सगळी जी मंडळी आहेत संपूर्ण मुंबईतून वेगवेगळ्या ठिकाणाहून सगळी लोकं आली आहेत आणि बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करतायत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे संविधान अमृत महोत्सव वर्ष आहे, म्हणजे संविधानाला आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाले. स्वातंत्र्य मिळून त्याचा संविधान महोत्सव आपण खूप चांगला केला, पण खरं स्वातंत्र्य जे कॉमन माणसाला मिळालं ते संविधानामुळे मिळालं आणि म्हणून याचा अमृत महोत्सव हा खूपच ऐतिहासिक व्हायला पाहिजे होता अशी सगळी भारतीयांची इच्छा होती. परंतु काही कारणामुळे माहीत नाही, पण ते होऊ शकलं नाही. ही संधी आम्हाला मिळाली, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून आज इथे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव वर्ष हा कन्सेप्ट घेऊन बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. सगळ्या जाती धर्माचे लोक, सगळ्या धर्माचे धर्मगुरू यांनी येऊन इथे केक कापला, इथे उपस्थिती दाखवली. सगळ्या जाती धर्माची लोक इथे आले, चित्रपटसृष्टीतली मंडळी इथे आले, डॉक्टर, वकील, इंजिनियर, बिल्डर्स, त्याचप्रकारे वेगवेगळे अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते इथे आले. आणि या सगळ्यांनी गट पट, जाती भेद सगळं विसरून जवळजवळ दहा ते वीस हजार लोकांचा मॉब आज इथे होता. गेल्या चार वर्ष ही जयंती आपण जांभोरी मैदान वरळी येथे साजरी करतोय. सगळ्या जाती धर्माची लोकं, सगळ्या धर्माचे धर्मगुरू आणि सगळे प्रशासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रकारे गटपट राजकारणातले सगळे गट तट तोडून सगळी लोकं इथे येतात आणि बाबासाहेबांची जयंती साजरी करतात. आज विशेषतः तरुण वर्गाचा इथे फार मोठा भरणा होता आणि फक्त जयंती साजरी न करता विचारांची जयंती साजरी केली. येथे संविधान आपण प्रमाण मानून जयंती साजरी केली. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला तरुण मुलांसाठी, जे इंजिनियर तरुण मुलं आहेत त्यांच्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा झाली. लॉर्ड बुद्धा बँक नावाची एक खूप चांगली बँक येते, त्याची चर्चा झाली. आणि त्याचप्रकारे सांस्कृतिक सोहळा म्हणजे कुठलीही चळवळ यशस्वी करायची असेल तर सांस्कृतिकदृष्ट्या ती यशस्वी होऊ शकते, ज्यात सगळे जाती धर्माचे लोक एकत्र येऊ शकतात. जसं आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या इथे, जिथे सगळे लोक खेळतात आणि ते इथे खूप संख्येने आले होते. मी सगळ्या वरळीकरांना, समस्त मुंबईकरांना आणि आमची नवी मुंबईची टीम, सगळे super coordinator, coordinator, Mehta global foundation, राष्ट्रनिर्माते doctor Babasaheb Ambedkar विचार महोत्सव समितीचे कार्यकर्ते आणि भीमनो भीमोत्सव समन्वय समितीचे सगळे कार्यकर्ते यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.
गेले चार वर्ष वरळीमध्ये आम्ही स- भीमोत्सव समन्वय समितीच्या माध्यमातून जल्लोष जयंतीचा हा उपक्रम राबवत असतो. त्यानिमित्ताने आम्ही वरळीतील सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय, सर्व बहुजन समाज सर्व आम्ही त्यानिमित्ताने एकत्र करतो. पूर्ण जांभोरी मैदान पूर्ण त्याचा जल्लोष करतो. जांभोरी मैदान एवढं भरतं की लोकांचा पुढच्या वर्षी कधी येते आणि त्याचं श्रेय पूर्ण महाराष्ट्र बाजारपेठला जातं, कारण गेले सातत्य चार वर्ष ते आमच्या पाठीशी उभे असल्यामुळे लाखोची बक्षिसं आम्हाला ते अ, दान स्वरूपात देत असतात. त्या निमित्तानं जल्लोष जयंतीचा हा वर्षभर वर्ष झाल्यानंतर लोक विचारतात, तुमची जयंती कधी आहे, तुमची जयंती कधी आहे, कारण शिस्तबद्ध आपला प्रोग्राम असतो. तर आम्ही यावर्षी दांडगे सरांच्या माध्यमातून या वर्षाचा आम्हाला महत्त्वाचं योगदान म्हणजे आमचा एकशे चौतीसावी बाबासाहेबांची जयंती होती. त्या जयंतीनिमित्त आम्हाला दांडगे सरांच्या माध्यमातून, महाराष्ट्र बाजारपेठच्या माध्यमातून एकशे चौतीस किलोचा केक मिळालेला आहे. तरी आम्ही आणि लाखोची बक्षिसे, लाखो रुपयाचे बक्षिसे, त्याच्यात अ, चांदीचे बाबासाहेबांचे हे असतील, कॉईन असतील, अ, पैठणी असतील, सुटलेंत असतील, असे लाखो रुपयाचे प्राईज आम्हाला त्यांनी देऊन प्रोत्साहन दिलेलं आहे. तर त्याबद्दल ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्र बाजारपेठ कौतिक दांडगे सरांचे आम्ही आभार मानतो. जय भीम.